हरतालिकेची आरती. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी जय हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. हर अर्धांगी वससी जासी यज्ञा माहेरासी, यज्ञा माहेरासी, तेथे अपमान पावसी यज्ञ कुंडी गुप्त होसी, तेथे अपमान पावसी यज्ञ कुंडी गुप्त होसी. जय देवी जय देवी जय हरतालिके सखी पार्वती अंबिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. रिघसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होसी तू गोमटी, कन्या होसी तू गोमटी, उग्र तपस्या मोठी आचरसी उठा उठी. जय देवी जय देवी जय हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ज्ञानदीप कळिके. तप पंचाग्नी साधने धूम्रपाने अधवदने, केली बहु उपोषणे शुभ व्रतारा कारणे, केली बहु उपोषणे शुभ व्रतारा कारणे. जय देवी जय देवी जय हरतालिके सखी पार्वती अंबिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. लीला दाखविशी दृष्टी हे व्रत करीशी लोकांसाठी, हे व्रत करीशी लोकांसाठी, पुन्हा वरीशी दुर्जटी मज रक्षावे संकटी, पुन्हा वरीशी दुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी जय देवी जय हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके.
काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण, अल्पमती नारायण. माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण, माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी जय देवी जय हरतालिके, जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, सखी पार्वती अंबिके. आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके.